नमस्कार, Shreya CORNERमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत प्रसादासाठी खास आणि पारंपरिक कंदी पेढे कसे बनवायचे. अगदी घरच्या घरी फक्त काही साहित्याचा वापर करून अवघ्या 10 मिनिटात हे पेढे कसे करायचे. ही रेसिपी अतिशय सोपी आणि कोणताही सण, पूजाविधी तसेच गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी अगदी परफेक्ट आहे. चला तर मग वेळ न वाया घालवता सुरू करूया हे कंदी पेढे कसे बनवायचे. हे पेढे बनवण्यासाठी एकदम सोपी पद्धत आहे. या ठिकाणी सुरुवातीला आपण जाड बुडाची कढई किंवा पॅन घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपण या ठिकाणी अर्धा किलो खवा घातलेला आहे. त्यासाठी आपण विकतचा खवा घेतलेला आहे आणि वाटीप्रमाणे आपण हा 2 कप घेतलेला आहे आणि खवा आपण मध्यम आचेवर चांगला भाजून घ्यायचा. खव्याचे पेढे करताना या ठिकाणी जर तुम्ही खवा फ्रीजमध्ये ठेवला असेल तर तो करायच्या 1 तास अगोदर बाहेर काढून घ्यायचा आणि रूम टेम्परेचरला आणायचा आणि नंतरच वापरायचा आहे. या ठिकाणी आपण हे 5 ते 7 मिनिटांसाठी चांगले भाजून घेणार आहोत आहे. खवा भाजताना जर तुम्ही मध्यम आचेवर भाजला तर खवा एकसारखा भाजला जातो आणि याचा खमंग वास येईपर्यंत चांगला आपण या ठिकाणी भाजून घ्यायचा आहे. जसजसे भाजत जाईल तसतसे हे मिश्रण आपले पातळ होते. या ठिकाणी 3 मिनिटं झालेले आहे आणि 3 मिनिटं झाल्यानंतर यामध्ये आपण पिवळा रंग घालून घ्यायचा आहे आणि पिवळा रंग हा ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचा असेल तर तुम्ही घालू शकता किंवा स्किप करू शकता. आणि हे पुन्हा आपण 4 ते 5 मिनिटांसाठी मिक्स करून घ्यायचे आहे. जसजसे परतत जाऊ ना तसतसे याला घट्टपणा येतो आणि खवा मस्त असा परतला जातो आणि याला वास देखील मस्त यायला सुरुवात होते. या ठिकाणी गॅस आपण एकदम कमी ठेवायचा आणि कमी गॅसवर अशा प्रकारे आपण 7 मिनिटांसाठी आपण खवा भाजून घेतलेला आहे. पूर्ण 7 मिनिटं लागलेले आहेत आणि 7 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता खवा मस्त असा परतून झालेला आहे आणि मिश्रण एकदम घट्ट झालेले आहे. हे आपण गॅस बंद करून थंड करून घ्यायचे आहे. हे थंड होईपर्यंत आपण साखर बारीक करायची आहे. पावशेर साखर घेतलेली आहे आणि कपाप्रमाणे 1 कप साखर घेतलेली आहे आणि ही मिक्सरच्या भांड्यात घालून आपण मिक्सरला एकदम बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. हे पहा, पावडर तयार झालेले आहे आणि तयार मिश्रण खव्याचे देखील थंड झालेले आहे आणि थंड झाल्यानंतर यामध्ये आपण पिठी साखर घालून घ्यायची आहे. पिठी साखर घालताना तुम्हाला किती गोड हवे आहे त्याप्रमाणे साखरेचे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता आणि हे आपण चांगले मिक्स करून घेणार आहोत. हे मिक्स करताना मिश्रण हाताला चिटकत आहे. जसजसे आपण हे मिक्स करत जाऊ तसतसे हे मिश्रण आपले घट्ट होते आणि मस्त असे या ठिकाणी मिश्रणाला बाइंडिंग आलेले आहे आणि हे आपले तयार झालेले आहे. असा पेढा तयार करून घेणार आहोत. त्यासाठी अशा प्रकारे मिश्रण हातावर घेऊन याचे पेढे तयार करून घेणार आहोत. लहान आकारामध्ये अशा प्रकारे आपण मिश्रण घेतलेले आहे आणि हातावर हे चांगले वळून घ्यायचे आहे. पेढा पटकन असा वळला जातो आणि पेढ्याला चकाकी देखील पाहू शकता. यामध्ये आपण तूप वापरलेले नाही तरीही मिश्रण आपले एकदम तुपट असे तयार झालेले आहे आणि पेढा आपला या ठिकाणी तयार झालेला आहे. असेच आपण सर्व पेढे या ठिकाणी तयार करून घेणार आहोत. गणपती बाप्पाच्या प्रसादासाठी घरच्या घरी एकदम टेस्टी असे हे पेढे तयार होतात. तुम्ही देखील एकदा नक्की ट्राय करा. अगदी करायलाही सोपे आणि झटपट अशी तयार होणारी नैवेद्याची रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे आणि सर्व पेढे या ठिकाणी तयार झालेले आहे. खवा हा मंद आचेवरच भाजायचा आहे आणि जास्त ओव्हरकुक देखील करायचा नाही, नाहीतर पेढे एकदम कडक आणि सुट्टे होतात आणि बाइंडिंग व्यवस्थित येत नाही. त्यासाठी तुम्ही जर व्यवस्थित असा खवा भाजला तर पेढे एकदम मऊ आणि मस्त असे तयार होतात. एक पेढा मी या ठिकाणी तुम्हाला तोडून दाखवते. तोडल्यानंतर पेढा आतमध्ये तुम्ही पाहू शकता मस्त असा तयार झालेला आहे. ज्याप्रमाणे मार्केटमध्ये पेढे मिळतात त्याचप्रमाणे आज आपण घरच्या घरी हे कंदी पेढे कसे करायचे, त्यासाठी काय लागते हे सर्व स्टेप बाय स्टेप पाहिलेले आहे. तुम्ही देखील ही रेसिपी नक्की करून पहा. तुम्हाला जर आजची ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच टेस्टी, स्वादिष्ट आणि पारंपरिक रेसिपींसोबत.